सामान्य माणसावर आमदार पोचलेच नाही. आमदार उभे राहिलेत, आमदार आणि पिसाळ ही एकाच आईची दोन पिल, त्याच्यानंतर ते दारात पाच वर्ष येत नाहीत
अडाणी जनतेला.
उरपाटा सुरपाटा सगळं काय काम.
आणि ती कामं सुद्धा अर्धवट होतात. मी म्हणलं पाचशे मतांनी येणार, पण किटलीच येणार.
कुणाची हवा आहे? आमदार कोण होणार वाई तालुक्याचं?
वाई तालुक्याचे आमदार हे माननीय मकरंद आबा पाटीलच होणार आहेत, फक्त कमी जास्त मतांना निवडून येतील. <clears throat> तर तर तेच असणारं काम आणि त्यांचा असणारा वारसा आणि तात्यांचं असणारा गा प्रत्येक गावातले कार्यकर्ते हेच आबांचा मूळ विजयाचं कारण असणार आहे.
वाई तालुक्याचा आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटतंय?
मकरंद पाटील.
कशामुळं?
कशामुळं म्हणजे शर तालुक्याच्या विकास प्रत्येक कामा गावातनी काम आहेत.
बरं.
पंधरा पंधरा वीस वीस कोटी, चाळीस चाळीस कोटीची. कुडतरे गावाचं आरोग्य केंद्र व आत्ता सध्या काम चालू आहे. वर्क ऑर्डर निघालेली आहे त्याची, पाच कोटी त्याच्यावर टाकलेले आहे. त्यामुळं मकरंद पाटलांची सध्या सगळीकडे जास्त हवा आहे तालुक्यात.
वाई तालुक्यात कुणाची हवा आहे? कोण होणार मग आमदार?
मकरंद आबाजी.
कशा काय काय कशामुळे म्हणता तुम्ही?
आज त्यांनी ह्या दहा वर्षामध्ये बरेचसे आमच्या एरियामध्ये किंवा आमच्या भागामध्ये कामं केलेली आहेत ती.
बरं, काय काय केलेत?
त्यांनी बंधाऱ्याचं काम केलेलं आहे, पुन्हा रस्त्यांची कामं केलेली आहेत, ती गावातल्या रस्त्यांची कामं केलेली आहेत. काय.
वाई तालुक्यात कुणाची हवा आहे?
आमदार मकरंद पाटील.
कशामुळं?
काम आहेत त्यांची.
काय काम केलं?
विकास काम आहे.
विकास कामं सगळं.
काय विकास काय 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 केलं?
रस्ता असत्या, कुठले गेले की मागण्या सांगितले की ते पूर्ण करते.
वाई तालुक्यात कुणाची हवा आहे?
वाई तालुक्यात तसं बघायला गेलं तर मकरंद पाटलांचीच हवा आहे आत्ता सध्याला.
कशामुळे तुम्ही म्हणताय?
कशामुळं म्हणजे आता त्यांनी गेले पंधरा वर्षे सत्तेमध्ये आहेत आणि असल्यामुळे त्यांचीच हवा राहणार ना पंधरा वर्ष.
म्हणजे आमदार ते होणार?
हा, आमदार यंदा महायुतीतनं त्यांचंच होणार ना.
वाई तालुक्यात तालुक्यात कुणाची हवा आहे?
वाई तालुक्यात आज हवा किटलीचीच आहे. आणि काय माहिती का, आमदारांनी फक्त गाव पुढारी पोचल्यात, सामान्य माणसावर आमदार पोचलेच नाही. सामान्य माणसावर आमदार पोचलेच नाही. सामान्य माणसाला पोचतात कधी तर मतदान मागायच्या दिवशी येतात दारात, त्याच्यानंतर ते दारात पाच वर्ष येत नाहीत. त्याच्यानंतर ते दारात पाच वर्ष येत नाहीत. ते फक्त गावातल्या पुढाऱ्यांना हाताशी धरतात, त्यांना सक्षम करतात आणि त्यांच्या त्यांच्या नावानं कॉन्ट्रॅक्ट देतात आणि ती कामं सुद्धा अर्धवट होतात आणि ती कामं सुद्धा अर्धवट होतात. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक ठिकाणी बघितलं ना आज तागात मुख्यमंत्र्याच्या निधीमधनं आ- म- म- मी मा- आमदारांना आणायचं आणि सांगायचं माझ्या प्रयत्नात झालं. मग तिथं आता हे परवा हे ब- प्रचार चालू आहे त्यांचा, तर कधी ते मुख्यमंत्र्याचं म्हणजे एकनाथ शिंदेचं नावच घेत नाहीत, शिवसेनेचं नाव घेत नाहीत, बी जे पीचं नाव घेत नाहीत. मग त्या शिवसेनेच्या बी जे पीच्या कार्यकर्त्यांना कुठं मिटिंगला सुद्धा बोलवत नाही. आता आतासाठी काय देते माहिती का, पिसाळ उभे राहिलेत, पिसाळाची सून उभी राहिली आहे आणि पिसाळ्याची सून उभी राहिलेली आहे तर ते पिसाळ्याची सून उभी राहिली ते शरद पवारने उभी केली आहे. आमदार उभे राहिलेत, आमदार आणि पिसाळ ही एकाच आईची दोन पिल्ले, आमदार आणि पिसाळ ही एकाच आईची दोन पिल्ले आहेत, हे शंभर टक्के मला माहिती आहे. आणि आता ह्याला फाईट फक्त किटलीच देऊ शकते. किटलीच्या माणसानं आज पाच वेळा ती- तीन वेळा उभं राहून सुद्धा त्या माणसाला चान्स दिला नाही. अजित पवार इकडे आले, सहयोग बी जे पीकडे, त्यामुळं इथली शिवसेने सीट पुरुषोत्तम जाधवाला मिळेल नाही, तर ती किटली फाईटमध्ये येणार. मी म्हणलं पाचशे मतांनी येणार, पण किटलीच येणार. मी म्हणलं पाचशे मतांनी येणार, पण किटलीच येणार. मी म्हणलं पाचशे मतांनी येणार, पण किटलीच येणार. कारण लोकांच्यात खतखत एकच आहे की कुणाच्या कुरगुड्या जास्त, प्रत्येक गावात गुंड लोक हे ह्यांनी आमदारांनी पाळलेले जे कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी प्रत्येक गावात दहशतच माजवली, त्यांनी प्रत्येक गावात दहशतच माजवली, त्यांनी प्रत्येक गावात दहशतच माजवली.
बाई बाई.
आणि त्यामुळे सामान्य का सामान्य जे मतदार आहे तो फार नाराज आहे. आता रेखाडाला जे रस्ते असतात ते न काढता गरिबाच्या वावरातनं रस्ते काढायचे आणि त्याला आमदारांना निधी द्यायचा. म्हणजे रेखाडाचा रस्ता, त्या रेखाडाच्या रस्त्यावर का अतिक्रमण कोणाचं, तर आम आमदाराच्या ह्या कार्यकर्त्यांचं. असा तो प्रकार प्रत्येक गावात घडला आहे. कुठलं काम आहे आमच्या उडताचं, कुठलं काम केलं आहे?
वाई तालुक्यात कुणाची हवा आहे आत्ता?
arunadevipisal तुतारी.
तुतारी. कशामुळं? कशामुळं
पवारांच्या मुळे, पवारांच्या मुळे म्हणा की
कशामुळं
हां, शरद पवार.
शरद पवारामुळं.
काय मकरंद पाटील होईल.
कशामुळं
कशामुळं ना आता त्यानं बरंच कारभार केला आहे. उरपाटा सुरपाटा सगळं काय काम केले. उरपाटा सुरपाटा सगळं काय काम केले. उरपाटा सुरपाटा सगळं काय काम केले.
कसं काय?
लोकांचं काय वाईट केलंच नाही. आता हे नवीन नवीनचं काय अंदाज सांगायचा आपण?
आमचं गाव लिंब, जावली मतदारसंघ. जनतेनं भाजपाला निवडून द्यावं. काँग्रेस अति खोटारडी, संविधान बदलणार म्हणणार, संविधान बदलता येत नाही ही बी पब्लिक म्हणणार, आणि तेच पब्लिक काँग्रेस काँग्रेसच खरं म्हणणार. भोळ्या जनतेला फसवणारी काँग्रेस.
अडाणी जनतेला, अडाणी जनतेला, अडाणी जनतेला.
कोण होणार वाईचे आमदार?
मकरंद आबा.
कशामुळे म्हणता तुम्ही?
हा, कारखान्याचं हे केलं म्हणून.
कशामुळे? काय केलं कारखान्याचं?
लोकांची देणी वागवली.
बरं, आणि
बरीचशीच कामं केलेत त्यांनी.
ते आमदार मकरंद पाटील होणार.
हो.
कुणाची हवा आहे वाई तालुक्यात?
वाई तालुक्यात आमदार मकरंद पाटलांची हवा आहे, कारण की आबांच्या माध्यमातून ह्या पंधरा वर्षात कळंबेगावामध्ये जास्तीत जास्त विकास कामे झाली.
हं.
आमचं कळंबेगाव हे आबांच्या विचारापासून लांब होतं. आत्ताच्या काळात ह्या पाच वर्षात जे आबांच्या विचारात जे सामील झालं त्यातून आबांनी जास्तीत जास्त कामं केली. काय आमच्या कारखान्याच्या समस्या असतील, कारखाना घेतल्यानंतर काय अडचणी असतील, काय कोणाच्या घरात काय दु दुःख निधन झालं असलं तर आबा या ठिकाणी उपलब्ध राहत होतं. पोरांच्या काय अडचणी असतील, मंडळांच्या काय अडचणी असतील तरी आबांनी कधी रातच्या इरीचा जरी फोन केला तरी आबा त्या ठिकाणी फोन उचलून आम्हाला प्रतिसाद आणि म साथ देत होते. त्यामुळं आम्ही आबांना जास्तीत जास्त कळंबेगावातून मतदान देऊन जास्तीत जास्त आबांच्या पाठीमागं उभं राहू. आणि आता काळ हा म्हणजे आबांच्या विचाराचा आहे. ह्या कळंबे गावाने बी आबांच्या विचाराची पाय पाठराखण केली पाहिजे आणि आबांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद.
वाई तालुक्याचा आमदार कोण होणार?
मकरंद पाटील.
कशामुळं?
गावाची उन्नती केले, प्रगती केलेली आहे आणि अपंगासाठी पेन्सिल वगैरे दिलेले आहेत आणि वृद्ध अपंग यांना सगळ्याला सवलती दिलेल्या आहेत आबांनी.
बरं,
त्यामुळं आबांची हवा होणार कळंबे गावात.
अजून काय तुम्ही सांगू शकता?
गावात रस्ते केले आबांनी आणि देणगी दिलेली आहे गावासाठी. त्यांनी कामं दाख करून दाखवलेली आहे गावात. ऊसाची थकबाकी सगळे आबांनी दिलेले आहे आणि प्रत्येक शेतकरी आनंदी झालेला आहे त्या दिल्यामुळे.
वाई तालुक्याचा आमदार कोण व्हावा असं तुम्हाला वाटतंय?
जो विकास कामं करेल तोच आमदार व्हावा.
होय. आजचे हा नेमकं कोणाचा असं हे वाई तालुक्यात?
आत्ता तर सध्या तर वाई तालुक्यात पंधरा वर्ष मकरंद आबांनी चांगल्या पद्धतीनं तिन्ही तालुक्यात विकास कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे तेच आमदार व्हावं अशी जनतेत हवा आहे.
वाई तालुक्यात कुणाची हवा आहे?
हां, वाई तालुक्यात अ, शरद पवार.
का पण?
बरं का, अ, हे मकरंद पाटलाकडे लय सत्ता झाली, त्याला काय पर मर्यादा नाही राहिली नाही आणि त्यांना खरं वास्तविक लक्ष्मण पाटलाची ओळखच राहिली नाही अजिबात. त्याच्यामुळं आम्ही म्हणजे स जुने कार्यकर्ते सगळे अ, ह्या ताईंच्या मागं आहे आणि ताईंना जर निवडून दिलं तर तालुक्याचं भवितव्य बदलल शंभर टक्के मी सांगतो.
आणि आत्तापर्यंत आमदारने वि- विकास केला त्याचं काय?
हा,
आत्तापर्यंत आमदारने विकास केला तुमच्या गावचा, त्याचं काय?
काय नुसतं हा हवा केली आहे, तसा विकास अजिबात झालेला नाही. आणि मेन म्हणजे आम्ही बरं का दिवनचा रस्ता परवानगी काढून घेतली पण त्यांनी केला नाही. आणि ते असे म्हणतात की माझ्याकडे ग्रँट तरी एवढी आहे का? आणि मग हे विकासाला आठ कोटी दिलं आणि दहा कोटी दिलं, कुठं गेलं? काय पोटाने खाल्लं का? म्हणजे हे त्याने नुसती हवा केली.
कोण आमदार व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला असं वाटतंय आज आप्पांची सून बावधनची आमदार व्हावे अशी आमची इच्छा आहे. आणि आम्ही सा गावातलं जवळजवळ सत्तर टक्के मतदान हे त्यांनाच करणार आहे.
वाई तालुक्यात कुणाची हवा आहे?
वाई तालुक्यात हवा आहे
हं.
ते arunadevipisal यांची परिवर्तन तर झालंच पाहिजे. सगळी म्हणतात परिवर्तन झालं पाहिजे, झालं पाहिजे, पण आपण करत नाही. शरद पवार गटाचे आम्ही सगळे स- सहकार्यच आहोत पण आमचा पूर्ण पाठिंबा आहे arunadevipisal यांना. त्यांनी जनते त्यांच्या सासऱ्यांनी जनतेचं बी ब- बरीच सेवा केली. पंचवीस वर्ष ते आमदार होते. त्यांच्या प पाठोपाठ शशिकांत श श- शिंदे, नंतर अ, शशिकांत पिसाळ हे बी अ, राष्ट्रवादीतनंच होते. आणि शरद पवारला आम्ही सोडून जाणार बी नाही, हे आम्ही ग्वाही देतो आणि सहकार्य करतो. मतदान हे तुतारीलाच होणार, मतदान हे तुतारीलाच होणार, मतदान हे तुतारीलाच होणार.
वाई तालुक्यात कुणाची हवा आहे आता?
वाई तालुक्यात आता आबांची हवा असून मी शेतकरी शेतकरी वर्ग असून मी शेतकरी असताना आबांनी हे केले, पण कुठल्याही गोष्टी त्यांनी अंमलात आणल्या नाही. फक्त हमी भाव हे आश्वासनातच फक्त दिलेले आहे, पण ॲक्च्युली शेतकऱ्यांना कुठल्याही हमी भावाचे दर हे मिळाले नाही. त्यामुळे व्यापारी वर्ग हा व्यापारी वर्ग हा आमदार खासदारांनी पुढे नेलेला आहे, पण शेतकरी हा मागासलेलाच राहिला. कारण ह्या काय होते, शेतकऱ्यांना अंमलात म्हणजे कुठल्याही गोष्टी त्यांनी अंमलबजावणी करतात, पण त्याची शेवट पूर्तता करत नाहीत. त्याच्यामुळं शेतकरी वर्ग हा नाराज झालेला आहे. बोला पुढं.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.